क्रांतीची मशाल पेटली, ज्ञानाची ज्योत तेवली. क्रांतीची मशाल पेटली, ज्ञानाची ज्योत तेवली, मिटला अंधार युगायुगांचा, विद्येची तलवार अशी चमकली. स्त्रियांच्या जीवनात युगानुयुगे असलेला अज्ञानाचा अंधकार दूर करून त्यांचे जीवन ज्ञानाच्या प्रकाशाने ज्यांनी भरून टाकले, अशा अनाथांच्या माऊली सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. स्त्रियांसाठी शिक्षणाचे द्वार खुले करून देणाऱ्या त्या माऊलीस, क्रांतीज्योतीस प्रथम माझा प्रणाम. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंची लग्नगाठ जुळली. तो काळ असा होता की स्त्रियांना, मुलींना शिक्षणाचा हक्क नव्हता. एवढेच काय तर मुलींना शिकवणे म्हणजे घोर पाप समजले जात होते. स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल यातच आयुष्य व्यतीत करावे, याच्या पलीकडचा विचारच करू नये, अशी विचित्र धारणा समाजाची होती. पण हा काळ बदलला आणि स्त्रियांनी चूल आणि मूल या पलीकडचे विश्व पाहिले. मुली शिक्षण घेऊ लागल्या. पण हा बदल सहज झाला नाही बरं का. त्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य या दिव्य कार्यासाठी अर्पण केले. या कार्यात त्यांना ज्योतिराव फुले यांची मोलाची साथ लाभली. ज्योतिराव फुले यांनी प्रथम सावित्रीबाईंना शिकवले, साक्षर केले आणि नंतर महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी समाजातील मुलींना शिकवण्याचा ध्यास घेतला. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींसाठी पहिली शाळा काढली आणि हळूहळू त्यांनी अठरा शाळा सुरू केल्या. सावित्रीबाई पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. समाजातील आक्षेपांना, विरोधाला न जुमानता आपले कार्य त्यांनी चालूच ठेवले. महिलांना शिक्षणाची जाणीव करून देण्याचे काम त्यांनी केले. सावित्रीबाई फुले स्त्री समाजाचे असे उदाहरण आहे ज्यांनी पुरुषप्रधान समाजाला हादरा दिला, पोकळ पाया दूर केला. त्यामुळे महिलांना केवळ सन्मानच मिळाला नाही तर जीवन जगण्याचा नवा मार्ग सापडला. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध लढण्याचे धैर्य मिळाले. त्यावेळी मुलींचा बालविवाह होत असे. ती विधवा झाली तर तिचे केस मुंडन करून तिला कोणत्याही सामाजिक कार्यात येऊ दिले जात नव्हते. अशा स्त्रियांसाठी सावित्रीबाई फुले यांनी घरात विधवांसाठी संगोपन केंद्र उघडून महिलांना शिक्षित केले. विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेऊन त्याचा सांभाळ केला, त्याला डॉक्टर बनवले.
सतीबंदीस पाठिंबा दिला. बालविवाहास व विधवा केशवपणास विरोध केला. त्यांनी अशा समाजाचा पाया घातला जिथे महिलांना समान अधिकार मिळाले आणि जे लोक काल दगडफेक करायचे तेच लोक महिलांचा आदर करू लागले. सावित्रीबाई फुले यांनी जगायचे तर समाजासाठी व मरायचे तेही समाजासाठी असा निर्धारच केला होता. प्लेगसारख्या संसर्गजन्य रोगाने पुण्यात थैमान घातले होते. तेव्हा सावित्रीबाईंनी रुग्णांच्या उपचारासाठी दवाखाना उघडला. स्वतः रुग्णांची सेवा करू लागल्या. त्यांना माहीत होते की आज ना उद्या आपल्यालाही हा रोग होईल, पण तरीही त्या मागे हटल्या नाहीत. अखेर प्लेगची त्यांनाही लागण झाली. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचे बीज रोवले आणि आज त्याचा विशाल वटवृक्ष झाला आहे. त्यांनी स्त्री शिक्षण व सामाजिक सुधारणा यात मोलाचे योगदान दिले आहे. त्यांना भारतीय स्त्रीवादाची माता म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा करतात. अशा या दिव्य क्रांतीज्योतीला व त्यांनी केलेल्या कार्याला शतशः प्रणाम.